नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सकाळी सकाळीच एक वाद झाला. वाद म्हणजे व्हॉट्सअपवरती चॅटिंगचा वाद झाला थोडासा. तुम्हाला थोडक्यात सांगतो काय झालं माहिती आहे. मला येतात भरपूर मॅसेज, प्रचंड मॅसेज येतात मॅट्रोमनी संदर्भात आणि हा सगळा पैसा मी खर्च करतो आहे, बरं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढे मेसेज येतात, जवळजवळ पाचशे किंवा हजार दिवसाला मेसेज असतात. हँडल करणं शक्य होत नाही. आता हे या मॅसेजमध्ये बरेचसे मेसेज फ्रॉड असतात. खूप लोक असे टाईमपाससाठी आलेले असतात आणि सगळ्यांना उत्तरं देणं शक्य होत नाही मला. म्हणून मी ॲटो रिस्पॉन्डर ठेवला. ॲटो रिस्पॉन्डर म्हणजे मोठं सॉफ्टवेअर नाही ठेवलं, पहिलं ठेवलं होतं पण जास्त मेसेज जायचे आणि मला ब्लॉक केलं जाय, म्हणजे ब्लॉक व्हायचो, व्हॉट्सअप कंपनी मला ब्लॉक करायची. ते आता मी फक्त नॉर्मली दोन मेसेज सेंड होतात माझे. एक स्वागत होतं सम प्रत्येकाचं आणि दुसरं होतं व्य व्यस्त असलो तर ॲटोमॅटिक तो एक मेसेज जातो. असे दोन मेसेज जातात. तर त्याच्यामध्ये मी एक चांगला सुविचार म्हणून ठेवला. काय ठेवलं ते बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी मी एक मिनिट हा. म्हणजे दोन मेसेज त्यांना जातात समोरच्या पार्टीला. तो सुविचार कुठे गेलं ते, हां, इथे काय ठेवलं, फक्त कामाचेच बोला, संपूर्ण दिवस न थांबता कॉल घेत असतो. मित्रांनो कळलं ना, अजिबात थांबत नाही मी, कंटिन्यू कॉल असतात, तुमचे कॉल व्यस्त लागतील बघा. टाईमपासला अजिबात वेळ नसतो, फालतू मेसेज नकोत असं मी एक सूचना केली. खरी गरज असेल तर एकच कॉल करा फक्त असं सांगितलं. दिवसाला पाचशे प्लस किंवा हजार प्लस नवीन मेसेज येत असतात असं सांगितलेलं आहे. शंभर कॉल येतात, त्याच्यामध्ये पन्नास मिस कॉल होतात हेही मी सांगितले. मी त्या मिस कॉलना उत्तर देऊ शकत नाही कारण भयंकर व्यस्त आहे मी, शक्यच होत नाही मला. आणि सगळ्यांची कामं करायची असतात, त्याशिवाय मी घेतलेली कामं असतात त्यांची करायची असतात. एकतर मूल म्हणजे समोरची मुलं एकमेकांना मॅच होत नाहीत, म्हणजे वधू आली तर व वर मॅच होत नाही, वर आला तर वधू मॅच होत नाहीत. तर त्याच्यामुळे खूप कठीण झालं आहे काम आणि पूर्वीचे दिवस राहिले नाहीत, ते सांभाळून घेणं गरजेचं आहे. लोकं सांभाळून नाही घेतलं लोकांनी तर नुकसान कोणाचं आहे, माझं नाही आहे. मी जर ठरवलं तर मी दिवसाला प्रचंड रुपये कमवू शकतो. पण मी काय, मी तुम्हाला थोडं थोड्या वेळाने सांगतो सगळं. तर अजून एक मेसेज टाकला, जे म्हणजे एक सुविचार म्हणून टाकला, मग चांगलं संदेश म्हणून, जे आयुष्यात काहीच करू शकत नाही त्यांना देवाची गरज भासते आणि जे जीव तोडून मेहनत करतात त्यांना स्वतः देव भेटायला येतो.
त्या छोटा मोठा काहीतरी कामधंदा चालू करा, असं मी टाकलं. हे सगळ्यांना उद्देशून मी टाकलं का, कारण बरेच लोकं टाईमपास म्हणून मेसेज करतात. तर त्या व्यक्तीने मला काय केलं, त्या व्यक्तीने सांगितलं तुमच्याकडे जो पैसा येतो तो आम्हीच दिला आहे, असं त्याने मेसेज केला. वास्तविक मित्रांनो सांगतो की हा जो व्यक्ती आहे, या या व्यक्तीबद्दल सांगतो, मी त्याचं नाव घेत नाही आहे. का घेत नाही म्हणजे कोणाचं मला नुकसान करायचं नाही. तर हा जो व्यक्ती आहे, या व्यक्तीने मला पूर्वी बायोडाटा फेकला होता. त्याच्यानंतर त्याची मॅट्रोमनी होती, ती मॅट्रोमनी दुसऱ्याच कुठल्या तरी गावात होती, म्हणजे तो राहतो त्या ठिकाणची नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे तो आहे शेतकरी आणि त्याने मॅट्रोमनी खोलली. त्या मॅट्रोमनीमध्ये त्याला यश आलं नाही, कारण मला माहिती आहे, कारण मी एवढा पैसा फिरतो आहे, मी लाखो रुपये फिरतो आहे. खोटं वाटतं आहे, माझं बँकेत चार लाखाचं लोन आहे आत्ता, जस्ट आत्ता चार लाखाचं लोन आहे. प्रचंड खर्च करतो आहे आणि इतकं खर्च करतो आहे, इतका खर्च कुठलाही मॅट्रोमनीवाला करणार नाही. आणि हे सगळं करूनसुद्धा मी एक वेबसाईट बनवली आहे. ती वेबसाईट पूर्णपणे मोफत आहे. का बनवली? गोरगरिबांसाठी बनवली, कारण हे लोकं मला त्रास देणार. पण लोकांना कळत नाही की ती त्या वेबसाईटवर गेलं पाहिजे, त्या वेबसाईटवरती जायला पाहिजे, पण ह्यांना कळत नाही लोकांना, आणि हे लोकं मला त्रास देतात विनाकारण. तर सगळ्यांनी थोडी मेहनत करा आणि वेबसाईटवरती जा, सगळ्यांचं कल्याण होणार आहे. मी जरी मरून गेलो, मी आता हे काम करतो आहे, पण जरी मी माझा मृत्यू झाला, मी मरून गेलो, तरी मी अमर राहणार, कारण लोकं मला आठवणीत ठेवणार. का? कारण मी अशी वेबसाईट बनवली जिथे सगळ्यांची लग्न मोफतमध्ये होणार, फुकटमध्ये. पण मेहनत करायला नको, बऱ्याच लोकांना मेहनत करायला नको, त्यांना आयतं पाहिजे. बऱ्याच लोकांनी सांगितलं डायरेक्ट फोन नंबर नाही दिसत का? अरे आम्हाला कुठून डायरेक्ट फोन येतात, आम्ही कसे शोधतो आहे, आम्ही पैसा घालतो आहे. तुम्ही थोडी मेहनत करा, थोडा वेळ लागेल, रिस्पॉन्स येईल. आणि सगळ्यांनाच रिस्पॉन्स यायला पाहिजे असा कुठला नियम नाही आहे. तुम्हाला निदान समोर दिसतंय तरी आम्ही पैसा घालून शोधतो स्थळं, प्रचंड पैसा घालतो, इतका पैसा घालतो की तुम्ही विचार पण करू शकत नाही. तुम्ही स्वतःला अन्न पण खाऊ शकत नाही, इतका पैसा आम्ही घालतो. कारण अशी माणसं अन्न खात नाही. मी सगळ्यांना उद्या म बोलत नाही, कारण नाहीतर कोणाला लागेल हे बोलणं. तर मी या व्यक्तीला बोलतो आहे की या व्यक्तीची अजिबात लायकी नाही आहे. लायकी कळलं ना, अजिबात योग्यता नाही त्या माणसाची. तो माणूस लग्न करू शकत नाही अशी कंडिशन आहे त्याची. कारण त्याने कुठे दोन रुपये खर्च केले असतील, त्याचं बोलणं मला टाकायचं नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचं, तुला पैसा नाही तर तुला कोणी विचारणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी हे व्हिडिओतून सांगतोय, जर त्याने व्हिडिओ बघितला तर त्याला कळेल, नाही बघितला तर निदान इतर जे असे लोक आहेत ज्यां ज्यांना वाटतं की आपल्याला फुकटमध्ये कोणतरी मदत करेल, तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला फुकटमध्ये मदत कोण करणारं ह्या संपूर्ण पृथ्वीवरती कोण नाही आहे.
तुमच्या जो पैसा नाही तर तुला तुम्हाला हाकलणार, हडतोड करणार, तुम्हाला भिकाऱ्यापेक्षाही खालची वागणूक दा देणार. हे लक्षात ठेवा, हे सत्य आहे, हे लक्षात ठेवा. तरीसुद्धा मी एक एक परोपकार म्हणून केला आहे. त्याशिवाय मी बरेच काही काही गोरगरिबांसाठी कामं करतो आहे, हे लोकांना माहिती आहेत. काही लोकांना माहिती नाहीत, पण काही लोकांना माहिती आहे. जे माल जे माझे मित्र आहेत, जे मला फॉलो करतात व्यवस्थित, मला माझा अभ्यास करतात, त्या लोकांना माहिती आहे मी काय काय केलं आहे. पण बरेच असे लोक आहेत त्यांना माहिती पण नाही आहे. का? कारण ते शॉर्ट ते तेवढी मेहनत करत नाहीत, त्यांना तिथपर्यंत जायचं नसतं आणि त्याच्यामुळे त्यांना ते कळत नाही की बाबा हा माणूस काय करतो आहे आपल्यासाठी असं. आणि ते दुसऱ्या दुसऱ्याच्या बरोबरीने मला तोलतात. तर तसं करू नका. मुळात मी एक रुपया घेत नाही आहे, कळलं ना? एक रुपया न घेता लग्न जमवतो आहे असा माणूस पृथ्वी तलावर भेटेल का? कुठला स्वार्थ नाही ठेवला आहे मी. मला पैसा जर कमवायचा झाला तर माझ्याजवळ दिवसाला किती कॉल येतात, किती मॅसेज येतात, हजार मॅसेज. मी मुलं ठेवेन कामाला इथे, मी वन मॅन शो करतो आहे. मी सकाळी किती वाजता उठलो आहे? चार वाजता उठलो आहे आज. डोळे चोळत उठतो. रात्रीचे मिस कॉल जेव्हा येतात, फोन येतात, म्हणजे मी सायलेंट करून ठेवतो, सकाळी बघतो मिस कॉल असतात. बारा वाजता कॉल येतात. तुम्ही घ्याल का कॉल बारा वाजता? बारा वाजता कॉल येतात, एक वाजता कॉल येतो, किती वाजता कॉल येतात. लोकांना वाटतं मी चोवीस तास मी अपडेट असणार. कितीही वाजता लोकं कॉल करतात. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी जे व्हिडिओ टाकतो आहे त्या व्हिडिओला मला कळतं की कोण किती वाजता बघतं. भले त्याचं नाव कळत नाही, पण मला कळतं किती लोकं आत्ता बघत आहेत मला, इतकं कळतं, परफेक्टली कळतं मला. ते रात्री एक वाजता बघितलं तरी लोकं मला बघत असतात, दोन वाजता बघितलं ते तरी बघतात, तीन वाजता बघतात, चार वाजता बघतात. किती वाजताचा रिपोर्ट मी देऊ शकतो. अमुक वाजता जर तुम्ही सांगितलात आज रात्रीचा रिपोर्ट मला कळवा, रात्री दोन वाजता किती लोकांनी बघितलं, मी सांगू शकतो. तासा तासाचा रिपोर्ट मी सांगतो. एवढी प्रचंड लोकं मला बघतायत, कारण लोकांची लग्न जुळत नाही आहेत. लग्न जुळणारच नाही पुढे, लक्षात घ्या, सत्य परिस्थिती आहे. पुढे पुढे लग्न जुळणारच नाहीत, कारण हे जे सॉफ्टवेअर तुम्ही तयार केलं ना, त्याचंच फळ आहे. तुमची जी विचारबुद्धी आहे ना, त्याच्यामुळे हे तुम्हाला भोग भोगावे लागतात. तुम्ही जर तुमच्या विचारात जर चांगले बदल झाले असते तर सगळं झालं असतं. तुम्ही काय करता, नको त्या सोशल मीडियावर काय करता तुम्ही, नको ते चॅटिंग करता, नको ते मॅसेज करता मुलींना. मग मुली तुम तुम्हाला ढुंकून बघतील का? तुमचं स्वतःचं कॅरेक्टर तुम्ही बाद करताय. आज मुली हुशार आहेत, मुलींना कळतं आपल्याला काय हवं ते. त्या मुली गुपचूप वेबसाईटवरती पण असतात.
तिकडे तुम्हाला सोशल मीडियावर पण चेक करत असतात आणि वेबसाईटवरती जाऊन त्यांना काय पाहिजे ते निवडतात, कारण वेबसाईटवरती सगळं डिटेल असतं पद्धतशीरपणे, कोणाचं किती इन्कम आहे. वेबसाईटवर नुसतं सर्च केलं, इन्कमनुसार सर्च केलं तरी त्यांना मिळतं. आणि आज मुलांना खूप गरज आहे. एखादा श्रीमंत मुलगासुद्धा गरिबाची मुलगी स्वतः सिलेक्ट करतो आणि मानाने घरी नांदवतो तिला. का? कारण आज गरज आहे, वधू मिळत नाही आहेत. समजलं ना? तर त्याच्यामुळे तुम्ही शेतकरी आहात, ह्यात दोष माझा नाही आहे. शेती करू नका असं म्हणत नाही. शेतकऱ्याला शेतकऱ्याचे लग्न मी जमवलेले आहेत. हे कशाला कळशीने पाणी शिंपणाऱ्या शेतकऱ्याचं लग्न मी जमवलं आहे आणि ती पण चांगल्या घरातली मुलगी आणली आहे त्याला, हेही सांगतो. मिळाली त्याला, पण तो मेहनती होता, तुमच्यासारखं नव्हता. तुमचं काय झालं आहे, तुम्ही नको त्या ठिकाणी घाण करता, नको त्या ठिकाणी असता आणि त्याच्यामुळे काय झालं आहे, तुम्हाला पोरगी मिळत नाही आहे. तुमच्या डोक्यातले विचार बदला, सगळं काही मिळेल तुम्हाला. दुसऱ्याला आपण बोलतो त्यावेळी विचार करायचा, समोर आपण आपण किती खालच्या दर्जाने आहोत. मी जो खर्च करतो आहे, मी किती माझ्यावरती लोन आहे आणि मी काय करतो आहे ते वसूल होणार का, याचा पण विचार मी केला नाही आहे, तरीसुद्धा मी काम करतो आहे. आणि आनंदाची बातमी सांगायची झाली तर आज मला यूट्यूबकडून बऱ्यापैकी पैसे आले आहेत. मी सांगत नाही आहे तुम्हाला, कारण ते यूट्यूबची पॉलिसी असते, ते सांगायचं नसतं. तर त्यामुळे बऱ्यापैकी माझे सबस्क्रायबर पण त्यावेळी पूर्ण नव्हते, त्यावेळी मला पैसे आलेले आहेत. कळलं ना? हेही सांगतो तुम्हाला, त्यावेळेचे पैसे आहेत हे बऱ्यापैकी आलेत, कारण एवढे लोकं मला फॉलो करतात, प्रचंड पैसे आलेत. आणि पुढे तर अजून येतील, कारण भरपूर माझे फॉलोअर्स वाढत आहेत. वर्षभराला एक एका व्हिडिओला चार हजार चारशे लोकांनी बघितलं वर्षभरात. आणि हल्ली व्हिडिओ टाकला आहे, हल्ली आता बरेचसे व्हिडिओ टाकतो आहे, फक्त एका महिन्यात चार हजार सातशे सॉरी तीन हजार सातशे लोकांनी बघितलं. कालचा रिपोर्ट आहे, तीन हजार सातशे लोकांनी बघितलं. म्हणजे विचार करा की मी किती पुढे आहे. हे जर व्हिडिओ मी पहिलेच टाकले असते तर तुम तुमच्या नादी लागायचीच गरज नव्हती. मी फोन स्विच ऑफ करून ठेवला असता ना, नुसते व्हिडिओ टाकले असते तरी चाललं असतं माझं, आणि एक सॉफ्टवेअर तुमच्यासाठी करून ठेवलं असतं. आणि आणि सांगतो, आणि मला काहीतरी करायचं आहे, मी अजून खूप काही करणार आहे. मी अजून दुसरं एक सॉफ्टवेअर करतो आहे, मी सांगत नाही आता, एवढ्यात कमेंट करत नाही, अजून कोणाला मदत करणार आहे. ज्या लोकांना नोकऱ्या नाही आहेत त्या लोकांसाठी पण करून ठेवणार आहे. लोकांनी मागून आठवण काढली पाहिजे, असं काहीतरी करून ठेवायचं आहे मला. मी जिवंत असताना लोकं बोलतील मला, पण मागून आठवण काढली पाहिजे. समजलं ना?
मला माझ्या बायकोने खूप वेळा सांगितलं की तू फ्रीमध्ये करू नकोस, पैसे घेत जा, सगळ्यांकडून पैसे घे, कारण लोक हेच करतात. बाकीचे लोक प्रचंड कमवत आहेत, तुम्हाला माहिती नाही आहे. मी जर पाचशे रुपये जर घेतले ना तर दिवसालाच लाखभर रुपये कमवू शकतो. हे कोणाला माहिती आहे का? मला दिवसाला हजार मॅसेज येतात. किती? हजार. अजून मॅसेज मी वाढवू शकतो. मला काय, खूप माणसं कामाला लावेन. हजार मॅसेज कशाला, भरपूर मॅसेज मी वाढवू शकतो. मा मी ठरवू शकतो मला किती मॅसेज पाहिजेत ते. पूर्ण इंडिया घेईन मी, पूर्ण पूर्ण भारत घेईन, पूर्ण वर्ल्ड म्हणजे संपूर्ण जग घेईन मी. कळलं ना? जगातले मॅसेज मी घेऊ शकतो, प्रचंड पैसा कमवू शकतो मी. पण मी तसं केलं आहे का? हे लक्षात घ्या. समोरील माणूस देतो त्याचा आदर करा, घेता आलं पाहिजे. तुमचं शिक्षण नाही तर काय करणार? शिकायला पाहिजे. हा माणूस अडाणी आहे, शिकला नाही आहे, त्याच्यामुळे त्याला कळत नाही आहे माझं महत्त्व काय आहे ते. शिक्षण थोडं झालं असतं तर त्याला कळलं असतं. आज तुमच्यासाठी कोणी नाही आहे आणि जो आहे ना त्याला कंटाळवू नका. तो कंटाळला ना तर तुम्हाला काहीच भेटणार नाही आहे, हेही सांगतो. मी खूप काही करत आहे लोकांसाठी, ते घ्या. मी कोणाकडून पैसा घेत नाही आहे. पैसा घेतो नाही असं नाही, मी फीसुद्धा घेतो, पण ठराविक लोकांची घेतो, कोणाचीही घेत नाही. ज्याची योग्यता आहे अशा व्यक्तीचीच फी घेतो. जो वेल सेटल आहे त्याचीच फी घेतो मी. कोणाची ऐऱ्यागैऱ्याची फी घेत नाही. नको त्या व्यक्तींना उभं पण करत नाही मी, कळलं ना? आणि म्हणून तो मेसेज ठेवला होता की काय काय मेसेज ठेवला की तुम्ही कष्ट करा, देव स्वतः तुमच्या दारात येणार. हे का ठेवलं? कारण तुम्ही वेबसाईटवरती जा. प्रत्येक वेळी तुम्हाला सांगावं लागणार आहे का वेबसाईटवरती जा, वेबसाईटवरती जा हे सांगावं लागणार? तुम्ही एक व्हिडिओ बघितला तरी जाऊ शकता, पण तेवढी बुद्धिमत्ता नसते, तुमच्याजवळ वेळ नसतो, तुमच्यासाठी स्वतःसाठी वेळ नसतो. आणि मी मात्र एवढे व्हिडिओ बनवलेत, प्रचंड व्हिडिओ बनवले. काय गरज आहे मला? काय गरज आहे? मॅट्रोमनीवर विश्वास ठेवू नका, म्हणजे फ्रॉड मॅट्रोमनी, चांगल्या मॅट्रोमनी भरपूर आहेत, नाही असं नाही, पण काही फेक लोक आहेत, विश्वास ठेवू नका. असं का मी बोलतो आहे माहिती आहे? त्याच्यात माझं नुकसान होत नाही आहे का? मी पैसा कमवू शकतो, पण हे लोकांना कळत नाही आहे. एवढं प्रामाणिकपणे काम करतो आहे, त्याचं फळ हे आहे का? तुमचं होत नाही याचा दोष दुसऱ्याला देऊ नका. त्याचं कर्म तुमचंच आहे. ते जे काय कर्म करताय ना ते तुमचं आहे. विचार चांगले ठेवा.
प्रत्येकाने दिलंच पाहिजे असा नियम नाही आहे. तू मला दोन रुपये दिलेत का? नाही. त्याने एक रुपया भरला आहे का माझ्याकडे? नाही. का नाही भरू शकला? कारण तो कमवतच नाही आहे. आणि जर त्याने प्रत्येकाजवळ दोन दोन हजार, तीन तीन हजार, पाच पाच हजार जर भरले असतील तर त्याला आपण हे करू शकत नाही. कोण बांधलेला नाही कोणाचा, प्रत्येकाची फी ठरलेली आहे. आज मी किरकोळ घेतो आहे, उद्या माझे भेटायचे पैसे घेणार आहे मी, माहिती आहे का तुम्हाला? माझं दर्शन घ्यायचे पैसे घेणार मी, उगाच कोणा ऐऱ्यागैऱ्याला भेटणार नाही मी, माहिती आहे? आताच मा मी व्यस्त आहे, एवढ्यातच व्यस्त आहे मी. आतासुद्धा जर कोणी मला बोलवलं तर मी पैसे सांगणार त्याला, नुसतं मी भेटायचं असेल तर हजार रुपये द्यायचे एवढं सांगणार. त्याच्यात मी काम नाही करणार, नुसतं भेटणार तुम्हाला, तुमच्याशी बोलणार, ते पण ठराविक वेळेसाठी, एवढं मी सांगणार. आत्ता सांगू शकतो कारण आत्ता मी व्यस्तच आहे. पुढे मी भेटायचे दहा हजार घेणार, नुसते लाखभर घेऊ शकतो नुसते एक विजिट मारली तरी. कळलं ना? जसं ज्याची किंमत आहे तसं त्याचं हे, जसं ज्याचं ज्याच्याजवळ वेळ किती आहे त्यानुसार त्याची किंमत ठरते. कळलं ना? एखाद्या ॲक्टरला सांगा जरा ये माझ्याशी गप्पा मारायला, किती घेतो बघा. का एवढे पैसे आकारतो तो? कारण तो व्यस्त असतो, तो तुमच्यासाठी टाईमपासला बसला नाही आहे. एखाद्या नेत्याला सांगा. आज माझीही तीच कंडिशन झाली आहे, मी कंटिन्यू व्यस्त आहे. तुम्ही तुम तुमच्याशी जे बोलतो ना मी, तेव्हा मला प्रचंड कॉल आलेले असतात. हा आता मी जो रेकॉर्डिंग करतो आहे तो किती वाजता करतो आहे? आता वाजले किती? सकाळी सकाळीच मला रेकॉर्डिंग करावं लागतं, सहा वाजता रेकॉर्डिंग करतो आहे. कळलं ना? मी चारला उठलो आहे. काय गरज आहे मला चार वाजता उठायची आणि लोकांना फ्री म फ्रीमध्ये मदत करायची? कारण मी लवकर का उठतो? कारण मला आलेल्या मेसेजना उत्तर द्यायची आहेत. जर एखादी मुलगी कोणी सांगितलं <clears throat> काल <clears throat> काल कोणीतरी असा मेसेज केला होता, नुसतं नॉर्मली बघितला, मला दोन मुली आहेत एवढा मेसेज बघितला आणि पटकन त्याचा मेसेज ओपन केला मी. ओपन केल्यावर कळलं की तो लग्नाचा आहे, दोन मुली आहेत आणि ग्रॅज्युएशन झाले आहेत, वय पण अशी अशी आहेत म्हणून सांगितलं त्याने. मला वाटलं का दोन मुली आहेत त्याच्याजवळ. मला किती बरं वाटलं होतं. मुलगी मिळत नाही आहे. पन्नास साठ मी सांगतो आहे लोकांना, पन्नास साठ नाही, शंभर लोकांच्या नंतर एखादी मुलगी येते, शंभर मुलांच्या नंतर. सांगा आता काय कंडिशन झाली, तुमचं लग्न होईल का? मॅच होईल का तुम्हाला? नाही होणार. ते करतो आहे ना मी, थोडा वेळ लागेल पण माझ्याकडूनच होणार आहे.
विश्वास ठेवला पाहिजे. आणि जे ज्या लोकांना सांगतो आपण ते लोकंसुद्धा नाही म्हणून सांगतात. एखादी गरीब मुलगीसुद्धा म्हणते नको मला, डायरेक्ट सांगते. का? का तिला तिचं महत्त्व कळलं आहे. नको ते धंदे सोडा, नको ते विचार सोडा, चांगलं होणार आहे तुमचं. मी जास्त बोलत नाही, व्हिडिओ लांबतो आहे, पण लोकांनी एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. मी लोकांना हे सांगतो, माझे फ्री सेमिनार पण असतात. किती लोकं येतात सेमिनारला? आयतं पाहिजे. अरे येत राहा ना, येत राहा, येत राहा, मी येतो आहे ना. मी एक रुपया घेत नाही तिथे आणि मी येतो आहे. आता मला एकाचे पन्नास रुपये रिटर्न करायचे आहेत, त्याने पन्नास रुपये अर्जाचे भरले आहेत, त्याला मा मान सन्मानाने रिटर्न करणार त्याला, त्या व्यक्तीला. आणि दहा रुपये एक्स्ट्रा देणार, कारण त्याचं नुकसान असणार ना. साठ रुपये देणार त्या व्यक्तीला. पन्नास रुपये दिले आणि तिने काय सांगितलं, तुम्ही तुमचे पैसे भरलेत मी, ते अर्जाचे होते. आणि ते पण मी लोकांना सांगतो, तुमची परिस्थिती असेल तर मला द्या, नको देऊ. अर्जाचे पन्नास रुपये घेतो आहे मी. विचार करा, काय गरज आहे घ्यायची? हां, काहीच गरज नाही आहे ना अशा लोकांची घ्यायची. ते देऊ शकत नाही तर माझी फी कुठून देणार ते लोकं? मी फी ठराविक लोकांचीच घेतो. अर्जाचे फी पन्नास रुपये देऊ शकत नाही अशी कंडिशन लोकांची झाली आहे. काय बोलायचं? मागच्या वेळी मी सहज बोललो, कोणाला काय डोनेशन द्यायचं असेल तर द्या मंदिरासाठी, ते एका मुलीने दहा रुपये दिले. मी किती खर्च करतो आहे? फक्त एका मुलीने दहा रुपये दिले, बाकीच्यांनी काय केलं? काही नाही. ते दहा रुपये मुलीचं तरी कौतुक करेन मी, निदान तिच्या जो तिच्या जो तेवढी तरी वृत्ती होती, तिने दहा रुपये दिले. दहा रुपयात कुठली खुर्ची आणणार होतो? आता त्या मंदिरात जायला लाज वाटते मला. माझा विचार काय होता की त्या मंदिराला काहीतरी डोनेशन द्यायचं होतं मला. हा पैसा कुठून येतो? मा माझ्या खिशातला घालू? मागच्या वेळी एक एकाचं लग्न जुळवलं, त्याने वीस हजार दिले, पाच हजार माझ्याकडचे घातले आणि पंचवीस हजाराच्या छत्र्या वाटल्या मी. जे भाजी विकतात ना रस्त्यावर, एक छत्री दीड हजाराची, पंचवीस छत्र्या वाटल्या. दीड हजार नाही, सॉरी, एक हजारची छत्री. आता त्याची किंमत दीड हजार झाली. त्या छत्र्या मी वाटल्या. विचार करा, काय गरज आहे वाटायची? माझ्या कविता बघा, कथा कविता बघा, तुमच्या लक्षात येईल समोर माणूस कसा असेल, काय नेचर असेल त्याचं. मी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सामाजिक बोध देतो आहे, प्रत्येक ठिकाणी. घेता येत नाही तर तुमचा दोष आहे त्याच्यात, माझा काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला घेता येत नाही, तुमचा दोष आहे.
ठीक आहे, व्हिडिओ लांबतो आहे, हवं तर पुढच्या व्हिडिओत बन बोलतो मी, कारण कसं व्हिडिओ लांबणार आणि तुम्ही कंटाळणार, कारण तुम्ही छोट्याशा डेटाचा विचार करणार. मी प्रचंड डेटा वापरतो आहे, प्रचंड खर्च करतो आहे मी डेटा. तीन तीन वेळा दिवसाला केव्हा केव्हा रिचार्ज मारावं लागतं, एवढा डेटा माझा खर्च होतो, कोणाला माहिती नाही आहे. माझ्याला बायोडाटा विनाकारण आले आहेत, मी सांगतो वेबसाईटवरती भरा, तर बायोडाटा मला लोकांनी पाठवले आहेत. माझा मेमरी हँग होते, एवढा डेटा माझा फुकट जातो आहे. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात घ्या, मला बायोडाटा फेकायचे नाहीत, तुम्ही साईडवरती भरायचे आहेत. आणि वधू कोण असतील त्यांनी मला फेकू शकतात बायोडाटा, असं काय नाही, त्यांच्यासाठी मी काही करेन. चला, धन्यवाद.